नमस्कार सर्वांना, मी निकिता पिंगळे आणि Nikita recipe & vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत masala vangi. त्यासाठी मी ते घेतलेली आहे 5-6 वांगी, 2 कांदे, 2 टोमॅटो आणि 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि हा एवढा असा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर, थोडा आल्याचा तुकडा, 4-5 लसूण पाकळ्या, कांदा मसाला घेतलेला आहे 1 मोठा चमचा आणि 1 चमचा हळद, 1 चमचा जिरी आणि याच्यातून मोहरी घेणार आहे 1 चमचा आणि हे चिंच आहे. तर आता आपण हे वांगी कापून घेणार आहोत आणि कांदा आणि टोमॅटो कापून घ्यायचे आहे, ते थोडे परतून घ्यायचे आहे तेलामधून आणि खोबरं पण त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचा कूट तो आपण नंतर फोडणी देतानाच घालायचा आहे, फोडणीमध्ये वाटून घ्यायचा नाही तो बारीक, तसंच ठेवायचा आहे मोठालाच थोडा. तर चला आता आपण कांदा आणि टोमॅटो कापून घेऊया आणि वांगी कापून घेऊया. हे पहा, असं वांगेचे नाही हे असे 4 भाग करायचे आणि याच्यामध्ये कीड आहे का नाही ते बघायचे आणि किडीचे वांग घ्यायचं नाही अजिबात. हे बघा, मी असे वांगे कापून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये बघायचं आतमध्ये कीड आहे की नाही. याचे ना असं हे देठ कापून काढायचं आहे आणि असे 4 भाग करायचे. किडी असेल ना ते वांग अजिबात घ्यायचंच नाही आहे. हे पहा, तर आता आपली वांगी कापून झालेली आहेत. ही आता लगेच पाण्यात घालून घ्यायची आहे, नाहीतर मग वांगी काळी पडतात. वांगी ना पाण्यात ठेवायची म्हणजे ती काळी पडणार नाही, कारण अशीच ठेवली ना तर ती काळी पडतात, म्हणून ही पाण्यात ठेवायची. हे बघा, असं कांदा हा मोठाच कापायचा आहे, एकदम बारीक कापायचा नाही, तो तेलात परतून घ्यायचा आहे थोडा. कांदा, खोबरं आणि टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर एक 2 भाग करायचे आणि हा असं कापायचा आहे. टोमॅटोचे पण थोडे मोठेच भाग केले तरी चालतील. खूप लाल कलरचा टोमॅटो आहे या, असे लाल कलरचेच टोमॅटो घ्यायचे आहे, कच्चे टोमॅटो घ्यायचे नाही. टोमॅटोने भाजीला कलर पण छान येतो आणि घट्ट होण्यासाठी पण मदत होते.
हे पहा. आणि खोबरं पण असं बारीक कापून घ्यायचं आहे. हे सर्व तेलात परतून घ्यायचं आहे मसाला बनवण्यासाठी. तर मी इथे साधारण 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये ना आता आपण खोबरं घ्यायचं आहे परतून. साधारण असं लालसर करायचं आहे, एकदम काळपट नाही करायचं. मी आता इथे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसूण घेतलेलं आहे आणि हे खोबरं पण घेत आहे. कांदा परतताना ना थोडंसं मीठ घालायचं, एकदम चिमूटभर, तर कांदा पटकन लाल होतो, परतला जातो पटकन. हे पहा, आता आपला कांदा परतलेला आहे आणि मी आता याच्यामध्येच टोमॅटो परतून घेत आहे. हे आपल्याला कांदा आणि टोमॅटो परतून झालेले आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेत आहे आणि वाटून घेणार आहे. थोडंसं थंड होऊन द्यायचं वाटण. हे पहा, अशाप्रमाणे आपला मसाला तयार झालेला आहे, म्हणजे हे वाटण तयार झालेलं आहे. तर कांदा, खोबरं आणि टोमॅटो, आलं, लसूण ते सर्व हे त्यात मी वाटण करून घेतलेलं आहे याचं. तर आता आपण याला फोडणी द्यायची आहे या मसाल्याला. तर मग मी इथे कढई तापायला ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये ना 2-3 चमचे तेल घालायचं आहे. तर तेल चांगलं कडकडीत तापलं ना तर मग मोहरी घालून घ्यायची. तर मी आता इथे अर्धा चमचा मोहरी घेते आणि अर्धा चमचा जिरी आणि हळद, आणि ही मिरची पावडर, हा कांदा मसाला आता पूर्णच मी घेतला तेवढा टाकलेला आहे. आणि आता आपण हे मसाल्याचं वाटण करून घेतलेलं आहे ना, तो मसाला घ्यायचा आहे, याच्यामध्ये मिक्स करायचा आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तेव्हा चांगलं असं परतून घेतलं ना तर भाजीला कलर पण छान येतो आणि मसाला पण चांगला परतला जातो आणि त्याला चव पण येते चांगली. मीठ घ्यायचं आहे. मसाला ना असा छान परतला आहे आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे, एकदम लालसर. आता याच्यामध्ये ना ही वांगी सोडायची आहेत आणि वांगी परतून घ्यायची आहे. तर मी वांग्यात मसाला भरला नाही आहे, मसाल्यात वांगी सोडलेली आहे आणि अशी परतून घ्यायची आहे. आणि ही भाजी ना जास्त पातळ बनवायची नाही, तर ही वांगी शिजण्यापुरतं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे पहा, मसाल्यामध्ये आता वांगी ना खूप छान परतली गेलेली आहे. आता मी वांगी शिजण्यापुरतंच पाणी घालणार आहे आणि ते वाटणाचं पाणी आहे ना तेच घालायचं आहे. तर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 15-20 मिनिटं चांगलं शिजवून द्यायचं आहे. आणि हा शेंगदाण्याचा कूट आहे ना तो असा याच्यामध्ये घालायचा आहे आणि भाजी खूप छान होते. तुम्ही ही भाजी अशी वांग्याची करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, भाजी आता आपली चांगली उकळायला लागलेली आहे. आता याच्यावरती मी झाकण ठेवते. हे पहा, इथे आपली masalavangi तयार झालेली आहे. हे बघा, वांगा आता आपलं शिजलेलं आहे, असं चेक करून बघायचं.